राज्यस्तरीय रोबोटिक स्पर्धेत जयराम स्वामी विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज वडगावचे घवघवीत यश. राज्यस्तरीय रोबोटिक स्पर्धेत जयराम स्वामी विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज वडगावने घवघवीत यश मिळवले. रोबोटिकच्या असणाऱ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जयराम स्वामी विद्यामंदिर वडगाव शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत या शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवून ते आता दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी पात्र ठरलेत. यामध्ये जयराम स्वामी वडगाव शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी ग्रामीण भागातून तंत्रज्ञानाचं शिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणात झेप घेतली आहे. तंत्रज्ञानाच्या प्रचारामध्ये देश अग्रेसर ठरत असताना तरुणांमधून आणि विद्यार्थ्यांमधून तंत्रज्ञानाचे प्राचित्य जयराम स्वामी वडगावच्या शाळेमधून आले. या स्पर्धेत वडगाव शाळेचे अवधूत सपकाळ, ध्रुव तडसरे, आयुष राऊत यांनी सहभाग घेतला होता. त्यांना या शाळेचे प्राध्यापक J B Gharge, S T Gharge, M N Gharge यांचं मार्गदर्शन मिळालंय.